जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक आठवा, ज्ञानदशक मायोद्भव नाम. समास पहिला, देवदर्शन नाम. श्रीराम समर्थ. श्रोती व्हावे सावध, विमळ ज्ञान बाळबोध, गुरुशिष्यांचा संवाद अतिसुगम परियेसा. नाना शास्त्रे धांडोळीता, आयुष्य पुरेना सर्वथा, अंतरी संशयाची व्यथा वाढोची लागे. नाना तीर्थे थोर थोरे, सृष्टीमध्ये अपारे, सुगमे दुर्गमे दुष्करे पुण्यदायके. ऐसी तीर्थे सर्वही करी, ऐसा कोण रे संसारी, फिरो जाता जन्मवरी आयुष्य पुरेना. नाना तपे नाना दाने, नाना योग नाना साधने, हे सर्वही देवा कारणे करिजेत आहे. पावावया देवादिदेवा, बहुविध श्रम करावा, तेणे देव ठाई पाडावा हे सर्वमत. पावावया भगवंताते, नाना पंथ नाना मते, तया देवाचे स्वरूप ते कैसे आहे. बहुत देव सृष्टीवरी, त्यांची गणना कोण करी, एक देव कोणे परी ठाई पडेना. बहुविध उपासना, ज्याची जेथे पुरे कामना, तो तेथेची राहिला मना सदृढ करुनी. बहुदेव बहुभक्त, इच्छा झाले असक्त, बहुऋषी बहुमत वेगळाले. बहुनिवडिता निवडेना, एक निश्चय घडेना, शास्त्रे भांडती पडेना निश्चय ठाई. बहुत शास्त्री बहुत भेद, मतामतांस विरोध, ऐसा करिता विवाद बहुत गेले. सहस्रामध्ये कोणी एक, पाहे देवाचा विवेक, परी त्या देवाचे कौतुक ठाई न पडे. ठाई न पडे कैसे म्हणता, तेथे लागली अहंता, देव राहिला परता अहंता गुणे. आता असो हे बोलणे, नाना योग ज्या कारणे, तो देव कोण्या गुणे ठाई पडे. देव कोणासी म्हणावे, कैसे तयासी जाणावे, तेची बोलणे स्वभावे बोलिजेल. जेणे केले चराचर, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नामजाचे. तेणे केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिधले रविमंडळा जया देवे. ज्याची मर्यादा सागरा, जेणे स्थापिले फणीवरा, जयाचेनी गुणे तारा अंतरिक्ष.
चारी खाणी चारी वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी जेणे निर्मिले लोक तिन्ही तया नाव देव. ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार तोची देव हा निर्धार निश्चयेसी. देव्हारांचा उठोनी देव करू नेणे सर्व जीव तयाचेनी ब्रह्मकटाव निर्मिला नवचे. ठाई ठाई देवास्ती तेही केली नाही क्षिती चंद्र सूर्य तारा जिमुती तयाचेनी नव्हे. सर्व करता तोची देव पाहो जाता निरावेव ज्याची कळा लीला लाघव नेणती ब्रह्मादिक. येथे आशंका उठली ते पुढलीये समासी फिटली आता वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. पैस अवकाश आकाश काहीच नाही जे भकास तये निर्मळी वायोस जन्म झाला. वायोपासून झाला वन्नी वन्हीपासून झाले पाणी ऐसी जयाची करणी अघटित घडली. उदकापासून सृष्टी झाली स्तंभेविण उभारली ऐसी विचित्र कळा केली त्या नाव देव. देवे निर्मिले हे क्षिती तिचे पोटी पाषाण होती तयासची देव म्हणती विवेकहीन. जो सृष्टी निर्माण करता तो ये सृष्टी पूर्वी होता मग हे तयाची सत्ता निर्माण झाली. कुल्लाळ पात्रापूर्वी आहे पात्रे काही कुल्लाळ नव्हे तैसा देव पूर्वीच आहे पाषाण नव्हे सर्वथा. मृतिकेचे सैन्य केले कर्ते वेगळे राहिले कार्यकारण एक केले तरी होणार नाही. तथापि होईल पंचभूतिक निर्गुण नव्हे काही एक कार्याकारणाचा विवेक भूतांपरता नाही. अवघी सृष्टी जो करता तो ते सृष्टीहुनी परता तेथे संशयाची वार्ता काढूची नये. खांबसूत्रीची बाहुली जेणे पुरुषे नाचविली तोची बाहुली हे बोली घडे केवी. छाया मंडपीची सेना सृष्टी सारखीच रचना सूत्रे चाळी परितो नाना व्यक्ती नव्हे. तैसा सृष्टी करता देव परितो नव्हे सृष्टीभाव जेणे केले नाना जीव तो जीव कैसेनी. जे जे जया करणे पडे ते ते तो हे कैसे घडे म्हणून वायाच बापुडे संदेह पडती.
सृष्टी ऐसेची स्वभावे गोपुर निर्मिले बरवे परी तो गोपुर करता नव्हे निश्चयसी. तैसे जग निर्मिले जेणे तो वेगळा पूर्णपणे एक म्हणती मूर्खपणे जग तोची जगदीश. एवं जगदीश तो वेगळा जगनिर्माण त्याची कळा तो सर्वांमध्ये परिनिराळा असो न सर्वी. म्हणून भूतांचा कर्दमू यासी अलिप्त आत्मारामू अविद्या गुणे माया भ्रमू सत्याची वाटे. मायोपाधी जगडंबर आहे सर्वही साचार ऐसा हा विपरीत विचार कोठेची नाही. म्हणून जग मिथ्या साच आत्मा सर्वापर जो परमात्मा अंतर्बाह्य अंतरात्मा व्यापून असे. तयास म्हणावे देव येर हे अवघेची वाव ऐसा आहे अंतर्भाव वेदांतीचा. पदार्थ वस्तू नाशिवंत हे तो अनुभवास येत या कारणे भगवंत पदार्था वेगळा. देव विमळ आणि अचळ शास्त्रे बोलिती सकळ तया निश्चळास चंचळ म्हणू नये सर्वथा. देव आला देव गेला देव उपजला देव मेला ऐसे बोलता दुरिताला काय उणे. जन्म मरणाची वार्ता देवास लागेना सर्वथा देव अमर ज्याची सत्ता त्यासी मृत्यू कैसेनी. उपजणे आणि मरणे येणे जाणे दुःख भोगणे हे त्या देवाचे करणे तो कारण वेगळा. अंतःकरण पंचप्राण बहुतत्वी पिंडज्ञान या सर्वांस आहे चळण म्हणून देव नव्हेती. एवं कल्पने रहित तया नाव भगवंत देवपणाची मात तेथे नाही. तव शिष्ये आक्षेपिले तरी कैसे ब्रह्मांड केले कर्तेपणे कारण पडिले कार्यामध्ये. द्रष्टेपणे द्रष्टादृशी जैसा पडे अनायासी कर्तेपणे निर्गुणासी गुण तैसे. ब्रह्मांड करता कवण कैसी त्याची ओळखण देव सगुण की निर्गुण मज निरूपावा.
एक म्हणती त्या ब्रह्माते इच्छा मात्रे सृष्टी करते, सृष्टी करते त्या परते कोण आहे. आता असो हे बहुबोली सकळ माया कोठून झाली, ते हे आता निरोपिली पाहिजे स्वामी. ऐसे ऐकोन वचन वक्ता म्हणे सावधान, पुढले समासी निरूपण सांगिजेल. ब्रह्मी माया कैसी झाली पुढे असे निरोपिली, श्रोती वृत्ती सावध केली पाहिजे आता. पुढे हेची निरूपण विशद केले श्रवण, जेणे होय समाधान साधकांचे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देवदर्शन नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.